बऱ्याच जणांचा प्रश्न होता, सर सर्जा बकासूर शर्यत जमली आहे, भावभावांमध्ये लढत नकोय. तर महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, हा खेळ आहे आणि हा खेळ खेळाच्या तरीनच खेळला पाहिजे. या खेळात कोण कोणाचा मित्र नसतो, कोण कोणाचा भाऊ नसतो, प्रत्येक जण इथं प्रत्येकाचा प्रतिस्पर्धी असतो. त्याच्यामुळे हा खेळ खेळलाच पाहिजे. खेळात भावनिकतेला शून्य किंमत आहे. खेळा मैदानाच्या बाहेर मैत्री, मैदानाच्या बाहेर मोहिल शेठ माझे मित्र आहेत, सचिन शेठ माझे मित्र आहेत, सगळे मित्र आहेत. मात्र मैदानात असताना कोणाशीही मैत्री नाही. या पद्धतीने आपण एक चांगल्या पद्धतीनं खेळ खेळणार आहोत. शर्यत अगदी मैत्रीपूर्ण होणार आहे. म्हणजे मोहिल शेठ माझे मित्र आहेत, सचिन शेठ माझे मित्र आहेत, राहुलभाई माझे मित्र आहेत आणि जे कोण सहकारी असतील आम्ही सगळे एकत्रच आहोत. भविष्यात बऱ्याच जणांना वाटलं, आमचे मित्र रणजित बनसोडे तर म्हटले, सर परत आपल्याला घाटावर पळता येईल का? बहुधा जर बिनजोडला पळलो तर आपल्याला घाटावरती पळता येणार नाही. रणजित बनसोडे तसं नाहीये. रणजित सर हा माणूस रॉयल आहे आणि असं काही नाही, आपण सर्जा बकासूर एकत्र पळूच. ही शर्यत आहे आणि या शर्यतीसारखंच याच्याकडे पाहू, कारण माझं बकासूरवरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. आमच्या मैत्रीचे संबंध मध्यंतरी वाद झाला होता, तो वाद आता मिटवलाय आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात की जरी शर्यत बकासूर जिंको किंवा जी शर्यत सर्जा जिंको, याच्यामध्ये वाद हा कसलाच होणार नाही. आणि एकतीस तारखेला कडावला मैदान आहे आणि आम्ही मुक्कामाला सुद्धा सचिन शेठ गरत यांच्याच घरी जाणार आहे. त्याच्यामुळं ज्यांच्या विरोधात शर्यत आहे त्यांच्याच घरी आम्ही मुक्काम करणार आहे, कारण आम्ही नेहमी मुक्काम तिथंच करतो. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, सर्जा आणि बकासूरमध्ये कोणतेच वाद नाहीत. मैदानाच्या बाहेर चालतं पण मैदानात सगळेजण प्रतिस्पर्धीच असतात. प्रत्येक जण जिंकण्यासाठीच येतो आणि प्रत्येकाची क्षमता काय आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. सर्जा बकासूर बिनजोड ही एक ऐतिहासिक बिनजोड असेल, महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रातील एक ऐतिहासिक बिनजोड. जसं आपण बकासूर विरुद्ध मथुर म्हणतो तशीच ही ऐतिहासिक बिनजोड नेहमी लक्षात ठेवली जाईल आणि त्या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी तुम्ही कडावला या. महत्वाचा प्रश्न होता, तीन तारखेला बकासूर आणि मथुर शिरंब्याच्या मैदानात पळणार आहेत. आमचे मित्र सहकारी सँडी यादव यांचा सुद्धा मला फोन आला होता. सँडी यादव म्हटले की बाबा बकासूर आणि मथुर पळणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जर एकतीस तारखेला शर्यत केली तर बकासूर आणि मथुर एकत्र पळू शकत नाही. तर नक्कीच मला वाटतंय बकासूर आणि मथुर एकत्र पळतील. मी बकासूरचा पण मालक नाही आणि मी मथुरचा पण मालक नाही, त्याच्यामुळे ते एकत्र पळणार असतील तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. या निर्णयाला माझ्याशी या निर्णयाचा काही संबंध नाही, कारण सर्जा आणि बकासूर ही वेगळी शर्यत आहे आणि बकासूर आणि मथुर हे तीन तारखेला मैदानात पळणार आहे, त्याच्यामुळे ते दोघे एकत्र पळतील याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही. कारण माझ्या माहितीनुसार आज मथुर मुंबईला जाणार आहे आणि त्यांचं असं मत आहे की मथुर जर मुंबईला गेला तर परत तीन तारखेला येईल का, तर ज्यांनी शब्द दिला असेल तर तो येईल नाही येईल, एकत्र पळेल नाही पळेल, तो शेवटी मथुरचा प्रश्न आहे, तो बकासूरचा प्रश्न आहे. पण मला वाटतंय तीन तारखेला पळेल आणि या शर्यतीचा आणि बकासूर आणि मथुर एकत्र पळण्याचा काही संबंध नाही. मग आता परत अजून प्रश्न येतो, सर उजवीनं कोण पळणार? आता उजवीनं दोन्ही उजव्या खांद्याचे बैल आहेत, म्हणजे मथुर पण उजवीनं पळतो, बकासूर पण उजवीनं पळतो आणि डावीनं सुद्धा पळतात. मात्र उजवीनं कुणी पळायचं डावीनं कुणी पळायचं हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. ते प्रश्न मालक सोडवतील. या गाडीवर बसणार कोण, आता या गाडीवर बसणार कोण याच्यावरून सुद्धा तर्कवितर्क आहेत. जे आयोजक आहेत तर ते म्हणतात या व्यक्तीला बसणार आहे, काही काही ड्रायव्हर फोन करतात सर मी या गाडीवर बसणार आहे. पण मला वाटतं या गाडीवर जर बसलं तर विठ्ठल नानाच बसावेत, कारण विठ्ठल नानांनी मथुर सुद्धा चांगल्या पद्धतीने चालवलाय, बकासूर पण चालवलाय, त्याच्यामुळे या दोन्ही बैलांची त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. शेवटी दोन्ही बैलगाडी मालक ठरवतील कोणाला बसवायचं आणि कोणाला नाही. त्याच्यामुळे तीन तारखेला हे दोघे एकत्र येतील अशी मला आशा आहे आणि नक्की येतील. अजून तीन तारीख खूप पुढे आहे आणि जर एकत्र आले नाहीत तर वैयक्तिकरित्या मला दोषी ठेवू नका, कारण बरेच जण म्हणतात की जर तीन तारखेला बकासूर मथुर एकत्र पळाले नाही तर त्याला तुम्ही जबाबदार असाल. याला मी कसा जबाबदार असेल रे? मी मथुरचा मालक आहे का? नाही. मी बकासूरचा मालक आहे का? नाही. त्याच्यामुळे व्यक्तिगतरित्या याच्यामध्ये मला दोषी ठेवू नका, कारण बरेच जण म्हणतात सर तुमच्यामुळे मथुर बकासूर एकत्र पळणार नाहीत. तर माझी विनंती आहे की शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र पळायचं का नाही. मात्र सँडी यादव यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे, ते नक्कीच दोन्ही बैलांना एकत्रित पळवतील. त्या पॉझिटिव्ह गोष्टी करतायत आणि त्यांना आमची साथ आहे. आम्ही सुद्धा बकासूर आणि मथुर एकत्र पळावे याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील आहेत आणि आहोत.